हॅलो, नमस्कार, कसे आहेत सगळे? तर I hope तुम्ही सगळे स्वस्त, मस्त आणि हॅपी असाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझा Dressing table मी कसा अरेंज, कशा पद्धतीने माझ्या ज्या थोड्याशा गोष्टी आहेत त्या मी अरेंज करते किंवा त्या सगळ्या नीटनेटक्या ठेवण्याचा प्रयत्न करते, तर तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे.
करते.
थोडक्यात काय की म मी माझ्या ड्रेसिंग टेबलची टूर तुम्हाला आज देणार आहे. तर I hope तुम्हाला माझा व्हिडिओ बघायला आवडेल आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही मला पहिल्यांदाच बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बाजूची जी बेल आयकॉन आहे त्यालासुद्धा प्रेस करा की जेव्हा कधी मी माझे व्हिडिओज किंवा माझे vlog अपलोड करेल तेव्हा सगळ्यात पहिले नोटिफिकेशन तुमच्या फोनच्या स्क्रीनवर असेल.
कारण की
तर चला माझा Dressing table तुम्हाला दाखवते आणि थोडक्यात माझ्या ड्रेसिंग टेबलची टूर तुम्हाला देते.
माझ्याकडे काही
खूप अशा गोष्टी नाही आहेत की म्हणजे भरभरून एक्स्ट्राचे प्रॉडक्ट वगैरे असे काही नाही आहेत. डेलीच्या वापरातले एखाद दुसरे जे प्रॉडक्ट आहे तर तेच मी इथे ठेवले आहेत आणि जे मला लागतात त्याच गोष्टी मी ठेवल्यात. जास्तीच्या गोष्टी मी आणून ठेवत नाही, कारण की काय होतं, कोणताही प्रॉडक्ट घेतला किंवा काही घेतलं तर तो आपल्याला आपण तो कमी कमी वापरतो, थोडा थोडा वापरतो आणि एक्स्ट्राचा तो लावला जात नाही किंवा डेली makeup वगैरे केला जात नाही. तर त्यासाठी आपल्याला एकच प्रॉडक्ट खूप दिवस जातो, खूप दिवस त्याला टिकवू शकतो, कारण आपण ते मोजकंच थोडं थोडं लावत असतो त्या गोष्टी. आणि जर आपण तेच सेम सेम प्रॉडक्ट जर एक्स्ट्राचे घेऊन ठेवले तर त्या वस्तूंची एक्सपायरी डेट ही एक किंवा दोन वर्षांनीच असते आणि ती तोपर्यंत आपण जे वापरायला काढलेत तेच प्रॉडक्ट आपले संपत नाहीत आणि जे आपण आणून ठेवलेत त्याची एक्सपायरीसुद्धा एक दोन वर्ष म्हणजे जवळच असते. तर त्यासाठी मी जसे माझे संपतील प्रॉडक्ट किंवा माझ्या ज्या गोष्टी मला लागतील तशा मी गोष्टी घेऊन येते. जास्तीच्या गोष्टी आधीच घेऊन ठेवत नाही किंवा आधीच त्या अशा साठवून ठेवत नाही, जशा लागतील तशा जाते आणि मग घेऊन येते. तर याच्यामध्ये माझ्यापेक्षा जास्त माझ्या मुलीच्याच गोष्टी आहेत आणि खाली आहेत ते मी तुम्हाला दाखवतेच. तर चला मी तुम्हाला दाखवते. तर मोबाईल पकडायला कोण नाही आहे, मी माझंच शूट करते. तर कपाटाला अटॅच असा माझा Dressing table आहे आणि हा त्याचा आहे दरवाजा, मी तुम्हाला खोलून दाखवते. तर असं आहे आणि आता असं मला तुम्हाला दाखवता नाही येणार आणि तुम्हाला सुद्धा नीट कळणार नाही, तर त्यासाठी मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते की मी कशा गोष्टी अरेंज केल्यात. तर हा आहे आपल्या ड्रेसिंग टेबलचा आरसा, जो की याला अटॅच आहे, बघू शकता तुम्ही. इथे याला हे दोन असे दिलेत आणि हा आरसा आहे, छोटासा आहे.
बघू शकता तुम्ही. आणि आता मी तुम्हाला दाखवते, इथे मी ठेवलेत, हा एक परफ्यूमची बॉटल आहे, एक ठेवली आहे आणि ही अनिशाच्या पप्पांची आहे आणि ही माझी. आणि मी जास्त करून परफ्यूम वापरत नाही कारण मला त्याचा त्रास होतो श्वास घेण्यासाठी. थोडी परफ्यूमची ॲलर्जी टाईप आहे मला, त्यामुळे मी जास्त यूज करत नाही. दोन वर्ष झाले असतील याला, अजून तो फक्त एवढा संपला आहे, बघू शकता तुम्ही. जास्त वापरत नाही मी. हा यांचा संपला आहे अर्धा. नंतर पॉन्ड्स पावडर कधी कधी. त्यानंतर हे दोन आहेत, हे अनिशाचे पावडर आहेत आणि हे काल तिने सगळं पूर्ण पावडर खेळता खेळता सांडवली आहे, त्यामुळे इथे आता वाईट वाईट असं लागलं आहे. हा डेली यूज करते, म्हणजे दोन्ही पण यूज करते तसे मी, पण हा थोडा संपत आला आहे. आणि हा मी घेतला होता कारण गावी वगैरे जाण्यासाठी छोटा डब्बा जो की आपल्या पॉकेट बॅगमध्ये किंवा असा ठेवेल आणि हा घरीच राहील म्हणून. त्यानंतर इथे ठेवलं आहे हे निव्याचं pearl and beauty radiance roll on आहे हे, कारण मला परफ्यूमची थोडीशी ॲलर्जी आहे किंवा परफ्यूम मला सूट होत नाही, म्हणून मी थोडंसं फ्रेशअप वाटण्यासाठी हा रोल ऑन वापरते. आणि खूप छान आहे, एकदम लाईट वेट याचा फ्रेग्रन्स येतो आणि लावल्यानंतर. त्यानंतर इथे आहे माझी रोज वॉटरची बॉटल, म्हणजे की कधी कशामध्ये तरी मिक्स करून लावतो आपण फेस पॅक वगैरे. त्यानंतर हे आहे माझं माकोचं कोजिक ॲसिड डार्क स्पॉटसाठी जे जेल येतं तर ते डर्माकोचंच आहे सिरम, हे संपलं आहे आता, हे पण लावून झालं माझं. आणि नंतर मग मी ती जेल ट्राय केलं आहे, पण सिरमपेक्षा मला जेल बेस्ट वाटलं, कारण सिरममध्ये टू पर्सेंट कोजिक ॲसिड आहे आणि जेलमध्ये थ्री पर्सेंट आहे. त्यानंतर इथं आहे माझं टिकली पॉकेट. तर असं आहे फर्स्ट शेल्फ, ज्यामध्ये मी फक्त परफ्यूम, रोल ऑन आणि पावडर वगैरे ठेवले आहेत, ज्या की मोठ्या मोठ्या गोष्टी ॲडजस्ट होतील. छोटा शेल्फ आहे त्यामुळे ते अगदी पद्धतशीर सगळं लावण्यात आलं आहे आणि इकडं तिकडं ते असं अस्ताव्यस्तसुद्धा होत नाही, जिथल्या तिथं गोष्टी राहतात. तर इथे आहेत माझ्या ज्या बांगड्या मी ठेवल्यात, एवढ्याच आहेत. आणि खाली मी बॉक्समध्ये ठेवल्यात ते माझ्या मोत्याच्या आहेत, ज्या मी याच्यामध्ये अशा सेट करून घालते. आणि इथं पण आहे एक शेल्फ, त्याच्यामध्ये आहे पिलग्रीमचं सीरम, हे पण तेच आहे. हे कधी कधी यूज करतो आम्ही.
आणि त्यानंतर ही एक रिकामीच बॉटल आहे स्प्रेची. मी राईस वॉटर वगैरे बनवलं तर ते याच्यामध्ये हे स्प्रे करता येतं मग आपल्या फेससाठी. ही एक ऑइलचीच बॉटल होती, तर मी ती रिकामी करून मला छान वाटली म्हणून त्याच्यावरचं ते रॅपर होतं ते काढून अशी ठेवून दिली. कधी कधी मग राईस वॉटर किंवा काही आपल्या हेअर टॉनिक वगैरे बनवलं तर केसामध्ये किंवा फेसवर स्प्रे करायला बरं जातं याने आणि बरी पडती, त्यामुळे ही ठेवली इथं. त्यानंतर इथं आहे अनिशाचं हे बॉडी लोशन. तर हे अनिशाचं बॉडी लोशन हिमालयाचं. आणि इथं आहे अजून एक पिलग्रीमची सिरमची बॉटल, ही नवीनच आहे आणि ही ओपन केलेली आहे, ती अजून फोडली नाही आहे. तर इथं हा एक शेल्फ आहे वरती. हे वरती अनिशाचं याच्यासाठी ठेवलं आहे कारण ती बॉडी लोशन तिच्या हाताला आलं की लगेच मग लावत राहते म्हणून हे वरती ठेवलं आहे. आणि नंतर आहे सेकंड कंपार्टमेंट, तर त्याच्यामध्ये काय आहे ते दाखवते. इथे माझ्या नेल पेंट्स आहेत, एवढ्याच नेल पेंट्स आहेत माझ्याकडे, जास्तीच्या नाही आहेत कारण मी जास्त नेल पेंट लावत नाही आणि लावली तर यातलीच एखादी घेऊन लावते. हे एक बॉडी लोशन आहे, ते मला हळदी कुंकवासाठी कोणीतरी दिलं होतं, तर मी तसंच ठेवलं आहे कारण मी हे यूज नाही करत. तर इथे आहे अनिशाची काजळची डब्बी. इथे एक हे दिसतंय हे यांच्या कुर्त्याचं. त्यानंतर इथे आहे माझी टिकली डब्बी, ही एक आहे चॉकलेटी कलरची. त्यानंतर ही फुटली आहे. ह्या ज्या कलरफुल टिकली आहेत त्या आहेत, त्या कधी कधी कोणत्या साडीवर किंवा ड्रेसवर कलरफुल लावायला वाटलं तर त्या आहेत. त्याच्याखाली आहे थोडीशी मोठी साईज आहे, तर तीसुद्धा मी लावते कधी कधी साडीवर. आणि त्याच्या खालीसुद्धा आहे, ते सुद्धा टिकले आता. तर ह्या चार डब्या टिकल्याच्या. त्यानंतर त्यानंतर इथे आहे हे माझं सी सी क्रीम लॅक्मेचं नाईंटी फाईव्ह. मी फाउंडेशन नाही यूज करत, हेच यूज करते. आणि हे पण रोज किंवा असं काही नाही, कधी कधी काही फंक्शन वगैरे असेल किंवा काही makeup थोडासा आपल्याला लाईट makeup करायचा असेल किंवा नो makeup makeup लुक बोलतो ना आपण, तर तो करायचा असेल तर मी हे यूज करते. याच्यामध्ये थोडंसं सनस्क्रीन किंवा मॉइश्चरायझर यूज करून याने पण आपला makeup खूप छान आणि फ्लॉलेस होतो. जर लाईट makeup करायचा असेल तर हे बेस्ट ठरतं. त्यानंतर आहे इथे एक माझं सनस्क्रीन, खादी नॅचरलचं सनस्क्रीन आहे हे. हे मी जस्ट घेतलं, एक दोन दिवस यूज केलं आणि त्यानंतर मग तसंच पडून राहिलं आहे, कारण डॉक्टरांनी दिलेलं सनस्क्रीन आणि मॉइश्चरायझरच मी लावते आणि फेस वॉश. त्यानंतर आहेत हे दोन रबर बँड, कधी वेणी घातली तर ला संध्याकाळी झोपताना वेणी घालते त्यामुळे ते लागतात मला. एक्स्ट्राचे आहेत ते खाली ठेवलेत. हे अनिशाचं ब्रेसलेट आहे, हळदी कुंकवाला भेटलं तिला त्या दिवशी.
तिला दिलेलं ते इथंच ठेवलं आहे मी. ही सनस्क्रीन आणि हे माझं मॉइश्चरायझर, जे की माझं मोस्ट फेवरेट आहे, लाईट वेट पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर, हेच यूज करते मी सध्या. अफोर्डेबल पण आहे आणि खूप छान पण आहे हे. तर असं आहे हे दोन नंबरचं शेल्फ. तर मी खालचं दाखवते. तर याच्यामध्ये जास्त असं काही नाही आहे. इथं आहे सेटाफिलचं मॉइश्चरायझर, माझ्या बहिणीने मला दिलं होतं, भरलेलंच आहे हे, पण त्याची शेल्फ लाईफ संपली आहे. एक्सपायरी डेट आहे अजून, पण शेल्फ लाईफ संपली आहे, त्यामुळे मी फेसवर अप्लाय नाही करत. हाताला आणि पायांना वगैरे बॉडीवर मॉइश्चरायझर आपलं बॉडी बटर म्हणून याचा यूज करते. तर त्यानंतर इथे ठेवलं आहे अनिशाची ताप मेजर करण्यासाठी हे थर्मोमीटर हे घेऊन आलो होतो आम्ही. मागच्या वेळेस तिला जास्त ताप आलेला, त्यामुळे ते डॉक्टरांनी घेऊन ठेवायचं सांगितलं होतं, म्हणून मी हे इथंच ठेवलं आहे. आणि नंतर इथे आहे हा माझा makeup ब्रश, हा आहे अनिशाचं नेल कटर आणि हे आमचं नेल कटर आणि हा मेहंदीचा कोन. आता तिला मेहंदी काढली त्यासाठी ठेवला आहे. तर असं आहे हे खालचा कप्पा. त्यानंतर इथे वरती सनस्क्रीन वगैरे, मॉइश्चरायझर, हे सगळे पावडर, हा आहे मिरर ड्रेसिंग टेबलचा आणि इथे बांगड्या ठेवल्यात आणि इथे सिरम आणि इथे सिरम आणि बॉडी लोशन अनिशाचं. आणि हा आहे माझ्या पूर्ण ड्रेसिंग टेबलचा कंप्लीट असा लुक. तर मी आता हे बंद करते, याला लॉक आहे बंद करण्यासाठी. यालाच ड्रॉवर आहेत अटॅच. हे एक्स्ट्राचे पेन आहेत, कधी कधी बाहेर नाही भेटले तर मी ठेवले आहेत, तेच ठेवले आहेत जवळच, म्हणजे लवकर भेटतील. त्यानंतर इथे ह्या बॉक्समध्ये आहेत माझ्या लिपस्टिक. मी तुम याच्यामध्ये आहेत लिपस्टिक, एवढ्याच आहेत, जास्तीच्या नाही आहेत. बुलेटवाला लिपस्टिक बोलतो ना, तर त्या आहेत. आणि आणि ह्या बाकीच्या मॅट लिपस्टिक्स आहेत. ह्याच्यामध्ये आहेत अनिशाच्या हेअरपिन्स आणि हेअरपिन्स. इथे आहे माझा एक नेक पीस, जो की माझ्या हळदीचा आहे, ह्या लग्नाच्या वेळेस घेतला होता. आणि ह्या ज्या हेअरपिन्स आहेत एक्स्ट्राच्या, तर त्या मी अशाच ठेवल्यात, कधी कधी पटकन भेटतात असं वेळ आहे. माझ्या केसांसाठी कधीतरी हेअरस्टाईल केली तर लागतं हे डोनट, ते ठेवलं आहे. ह्या पाऊचमध्ये ठेवलेत जे ठुशी किंवा मोत्यांचे जे गळ्यातले असतात छोटे छोटे, किंवा मंगळसूत्र वगैरे आहेत एक दोन ऑक्सिडाईजवाले, तर ते आहेत. या पाऊचमध्ये अनिशाचं आहे गळ्यातले वगैरे, तिच्या ज्या गोष्टी आहेत तर ते या पाऊचमध्ये आहेत, तिच्या तिच्या वेगळ्या ठेवल्यात. म्हणजे हा पाऊच काढला की तिचं सगळं येऊन जाईल. आणि हे जे मोबाईलचे तुम्हाला बॉक्स दिसत आहेत तर या मोबाईलच्या बॉक्समध्ये आहेत हे आर्टिफिशियल रोजेस. कधी ओरिजिनल फ्लावर्स वगैरे किंवा गजरा नसेल तर हे बरे पडतात, त्यामुळे दोन तीन चार आहेत, चार आणून ठेवलेत मी. आणि ह्या माझ्या मोत्याच्या बांगड्या आणि ह्या आहेत अनिशाच्या. मोत्याच्या एका साईडलाच ठेवल्या आहेत. याच्यामध्ये एक गळ्यातलं सुद्धा आहे मोत्याचं,
मला बँगली काय बांगलं.
तर हे वेगळं ठेवलं या बॉक्समध्ये. मध्ये आहेत इयरिंग्स आहेत त्याच्यामध्ये. ही आहे एक नोजपिन, कमळ कमळाच्या आकाराची, कधी कधी लागते. आणि नंतर या या बॉक्समध्ये आहेत अनिशाच्या क्लिप्स आहेत आणि रिंग्स वगैरे आहेत याच्यामध्ये. तो मोठा बॉक्स आहे, याच्यामध्ये अनिशाचे टियाराज वगैरे आहेत. तर हे अनिशाचे टियाराज आहेत, हे तिचे गळ्यातले आहेत, हे जे दिसत आहेत हे पॉकेटमध्ये. हे आर्टिफिशियल गजरे इथे ठेवलेत आणि हे तिचं खेळण्यासाठी आहे तिला, तर ते पण ठेवलं आहे मी जपून. आणि याच्या खाली अजून एक बॉक्स आहे हा वाला, तर याच्यामध्ये माझे जे गळ्यातले आहेत तर ते ठेवलेत. इथे हा सेट आहे पूर्ण, तर हा ठेवला. इथे जो दिसतोय गोल्डनवाला तो एक सेट आहे आणि याच्या खाली ग्रीन कलरचा आहे. आणि जर तुम्हाला पूर्ण माझे जे सेट वगैरे बघायचे असतील तर मला सांगा, मी तुम्हाला एक फुल व्हिडिओ बनवेल सगळा सेपरेट इयरिंग्स किंवा जे गळ्यातले आहेत त्याच्यासाठी. झाला एक ड्रॉवर आणि हा आहे सेकंड ड्रॉवर. त्याच्यामध्ये हा खूप जुना बॉक्स आहे. जेव्हा हे कपाट नव्हतं आमच्याकडे तर तेव्हा या बॉक्समध्ये आम्ही नेल पेंट्स वगैरे हे सगळं ठेवायचो आणि हा बॉक्स मागे खिडकीत असायचा, तर त्यामुळे याचा कलर थोडासा असा उन्हामुळे डल झाला आहे. पण तोच बॉक्स मी आता इथे ठेवला आहे. याच्यामध्ये नेल पेंट्स आहेत काही आणि टिकली पाकिट आहे त्याच्यामध्ये खाली काही असे. त्यानंतर हा जो बॉक्स दिसतोय तुम्हाला तर या बॉक्समध्ये आहेत माझे सगळे इयरिंग्स आणि फक्त एकच त्याच्यामध्ये हे जे मंगळसूत्र आहे ज्याला खाली असे मोतीचे वाटे आहेत खाली आणि मागे काळ्या मण्यांची पूर्ण अशी माळ आहे, तर ते. आणि हे पूर्ण जे बॉक्स आहे तर याच्यामध्ये माझ्या आहेत इयरिंग्स पूर्ण. मी जास्त काही गोष्टी घेत नाही पण मला कानातले खूप जास्त आवडतात घालायला, मोठे छोटे, त्यामुळे मी ते ठेवलेत या वेगळ्या बॉक्समध्ये. म्हणजे कधी मला फक्त कानातले घालायचे असतील तर मी फक्त हाच बॉक्स काढणार आणि मग याच्यामध्ये जो आपल्याला इयरिंग वेअर करायची आहे तर ती काढून परत बॉक्स आपल्याला आहे तसा इथे ठेवता येतो आणि जास्त मेसअप वगैरे होत नाही. इथे हे ठेवलं आहे, हे एक माझं छोटंसं मंगळसूत्र होतं पण ते थोडंसं मागे निघालं आहे म्हणून मी ते तसं ठेवलं आहे. मागचं जे लावायचं हुक असतं ना तर तेच निघालं आहे म्हणून मी असं साईडला ठेवलं आहे. हा जो बॉक्स दिसतोय याच्यामध्ये देवीचा मुकुट आहे आणि देवीचे जे वस्त्र वगैरे असतात तर ते हे पण मी साईडला ठेवले तिथंच बॉक्समध्ये टा घालून.
कारण आपले मार्गशीर्षमधले गुरुवार किंवा आपले शुक्रवार असतात वैभव लक्ष्मीचे, तेव्हा मला हा मुकुट लागतो. आणि तिचं देवीचं साज वगैरे पण आहे याच्यामध्ये खाली, मंगळसूत्र वगैरे, तर ते मी वेगळं एका बॉक्समध्ये घालून ठेवलं आहे. म्हणजे कधीही आपल्याला काही पूजा वगैरे करायची असेल तर या बॉक्समधून पटकन असं घेता पण येतं आणि ते खराब पण होत नाही. दोन वर्ष झाले असतील हा मुकुट मी घेतलेला आणि त्याचं थोडीसुद्धा पॉलिश वगैरे निघाली नाही आहे, कारण मी काम झालं की लगेच अशा बॉक्समध्ये घालून ठेवते, म्हणजे त्याची पॉलिश वगैरे जात नाही आणि सतत इकडं तिकडं पडून असं तो खराब होत नाही. त्यानंतर हे आहे वॉलेट, तर ते ठेवलं आहे मी इथे. इथे हे एक्स्ट्राचे कंगवे आहेत, कुणी पाहुणे वगैरे आले तर देण्यासाठी होतात म्हणून मग इथे ठेवलेत. आणि हे मेहंदीचे कोन आहेत, एक्स्ट्राचे ठेवलेत, कधी कधी काही फंक्शन वगैरे असेल किंवा सण असेल तर मेहंदी काढण्यासाठी. आणि नंतर इथे आहेत बेल्ट ठेवलेत, हेअरबँड. तर हे तिला हळदी कुंकवासाठी, कुमारिका पूजन होतं तेव्हा तिला हे दोन भेटले होते. हा तिला गिफ्ट आलेला आहे आणि हा तिचा तिच्या पहिल्या बड्डेला ड्रेसवर मॅचिंग म्हणून मी घेतला होता हा वाला. हा जो बेल्ट दिसतोय तो मी घरीच बनवून घेतला आहे. माझ्या बारशीच्या वेळेसची फ्रॉ फ्रॉक होती व्हाईट कलरची, त्यावर मॅचिंग म्हणून हा घेतलेला. हा तिला हळदी कुंकवामध्ये भेटला आहे. आणि हा जो कलरफुलवाला दिसतोय तर तो सुद्धा तिला हळदी कुंकवामध्ये भेटला आहे आता संक्रांतीला. हा कोणीतरी दिलेला गिफ्ट तो आहे. आणि खाली जे हे दोन दिसत आहेत टायगर प्रिंट किंवा हे दोन, तर हे ती लहान होती तेव्हाचे आहेत मला वाटतं, तर ते पण मी असेच ठेवलेत. कधी तिला लावायचं असेल तर मग मी याच्यातलं काढून असं तिला लावते. आणि त्यानंतर इथं आहे एक हेअर ड्रायर ते, आणि हे एक्स्ट्राचे जे क्लिप्स आहेत तर ते ठेवलेत. तर हे दोन ड्रॉवर आणि हा असा आहे माझा असा आहे माझा dressing table. I hope तुम्हाला आवडला असेल आणि I hope तुम्हाला व्हिडिओसुद्धा आवडला असेल. मला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.